ही बघा, ही एक माझ्याकडे बॉटल होती, तर त्याचं स्टिकर मी काढलं तर तिथे पण चिकटपण आहे, म्हणून मी इथे ना एक दोन तीन ठिकाणीच फेविकॉल असा लावला आहे. आणि ही आपली साधी सुतळ आहे, ती आता त्याच्याभोवती अशी गोल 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 मी फिरवते आणि मग मध्ये मध्ये थोडंसं प्रेस करत राहायचं खाली त्याला. हे बघा, हे माझ्याकडे बाथ अँड बॉडी वर्कचे दोन कॅन्डल, सेंटेड कॅन्डल असतात ना, त्याचे बॉक्स होते, काचेच्या त्या बरण्या मोठ्याच्या मोठ्या झाकण असलेलं, तर त्याला मी हे असं लावलं आहे. त्याच्यानंतर हा गुलाबजामचा आहे टीन, त्याला पण लावलं आहे. आणि ही बाटली जी मग अशी मी तुम्हाला करताना दाखवली, ही बघा ही बाटली. आता हे असं मी बनवून ठेवले, त्याच्यावर मी काही ना काही इथे असं आर्टिकल लावायचा विचार करते, बघू कसं काय होतंय ते. छान वाटतंय ना, म्हणजे मी ह्याची अशी एक फॅमिली बनवली आहे. आणि माझ्याकडे ना एक हा असा खूप जुना मॉइश्चरायझरचा डब्बा होता, तर ते आता काय जुनंही झालं, मी वापरतही नाही. तर मी विचार करते असा इथून एवढा तो कट करायचा आणि मग त्या बॉक्सचा पण असं छान एक फ्लॉवर पॉट वगैरे असं करायचं आणि अशी ही सगळी ही अशी त्याची फॅमिली बनवायची असा विचार केलेला आहे, एकाच टाईपचं म्हणजे. बघूया कसं काय काय होतं आहे. बरोबर, मी अजून एक फूल करून बघितलं, मी असं झालं नाही आहे बरोबर. ठीक आहे, ॲक्च्युली ना कलर करायचा किंवा वॉटर कलर केला की मग परत इस्त्री फिरवा, हे ते असं काय काय ते प्रोसेस बघितली, पण मी आळसपणा करून जस्ट स्केच पेन असं फिरवलं आहे. टिडिंग टिडिंग टिडिंग, हे बघा किती मस्त दिसतंय. हे बघा, हे फ्लावर हे टिश्यू पेपरने बनवले, खूप इझी आहे. हे पण त्याच पद्धतीने बनवलं आहे. हा पेपर थोडा दुसरा आहे, माझ्याकडे हे दोन्ही पेपर होते, हा काहीतरी एक पॅकिंगचा पेपर आहे आणि हा टिश्यू पेपर. आणि ह्या ज्या बॉटलचं मी तुम्हाला दाखवलं होतं परवा की बाबा मी ह्या केल्या आहेत असं, त्याच्यावर एक छोटं छोटं डेकोरेशन केले, जास्त नाही केले, कारण वरती मी त्याच्या आत म्हणजे फ्लॉवर पॉट आहेत हे म्हणताना वेगवेगळे रिंग रंगीबेरंगी फुलं ठेवणार, त्यामुळे हे न्यूट्रल मला ठेवायचं होतं, नाहीतर मग हे पण सगळं कलरफुल आणि फुलं पण मग ते चांगलं नाही दिसणार. त्यामुळे हे आपलं दोऱ्याचे गोंडे बनवतात ना, ते हे बनवलेले आहेत मी. आणि हे मी आत्ता जस्ट हाताने एक बनवले ते. त्याच्यानंतर हे एक बनवलं आहे, माळा मणी काही ना काही जे तुटलेलं होतं ना घरातलं ते सगळं मी ठेवते, कधीतरी काहीतरी उपयोगाला येईल. आणि मध्ये मी ती हँड ज्वे ज्वेलरी पण तुम्हाला दाखवली होती त्याच्यासाठी. तर बघा ह्याच्यावर ना फक्त मी फेविकॉल टाकलं आहे आणि ह्या बारीक बारीक हे मणी आहेत बघा, दिसत आहेत ना तुम्हाला, आणि त्याच्यावर एक तो हिरवा मणी लावला आहे. तसंच हा ही आहे बॉटल परफ्यूमची आणि त्याचं मी असा बड तयार केला आहे, कारण हा जो वरती गोलाकार आकार होऊन वरती छोटा होत जातो ना, मग तिथे ती सुतळ मला नाही व्यवस्थित बांधली जात होती. अरे हे निघालंय, चिटकवलं पाहिजे.
त्यामुळे मी हे असं केलं, ह्याचा असा बर्ड तयार केला आहे. त्याच्यानंतर हे पण तसंच एक अशी माझ्याकडे माळ होती, तुटलेली होती, त्याचे हे असे इथे असं सरळ उभं मी फेविकॉल लावलं आणि त्याच्यावर ते टाकून ठेवले आहेत. हे बघा. आणि इकडे आणि हे बघा, हे एक असं बनवलं आहे. हे आपण मी अशाच मागे आणल्या होत्या काही ना काही ज्वेलरीमध्ये यूज करण्यासाठी, त्यामुळे ह्या कवड्या मी अशा लावल्या आहेत. आणि बघा कसं वाटतंय तुम्हाला, किती छान साधं सिंपल पण अतिशय सुंदर दिसतंय हे. आणि आता काय काय सण येत आहेत तर त्यामुळे मी हे तुम्हाला लगेच दाखवलं की तुम्हीसुद्धा करा आणि स्वतःचा आनंद द्विगुणित करा. अर्थातच हे सगळं मी जी फुलं बनवली आहेत ना ती यूट्यूबवरच बघून बनवली आहेत आणि इझिली अवेलेबल आहे. पेपर फ्लावर्स असं टाका की त्याच्यात तुम्हाला ते खूप खूप काय काय व्हरायटीज येतील आणि त्यातल्या त्यात बघायच्या आपल्याला कुठल्या इझिली जमतील त्या करायच्या. बघा हे सगळीकडे असं लावलं आहे थोड्या थोड्या अंतरावर, एक मणी खाली लावला, एक मणी वरती लावला, एवढे चेंजेस केले. आणि पाठीमागे हे फक्त असे मणी लावले. कधीतरी ही फ्रंट साईड ठेवायची, कधीतरी ती फ्रंट साईड ठेवायची असं. तोरण किंवा हार करण्यासाठी आता मी हे तोरण करते, तर मी अशा पट्ट्या साधारण सेम मापाच्या कापून घेतल्या आहेत. हा टिश्यू पेपरच आहे, हा माझ्याकडे एक पॅकिंग पेपर होता, तो थोडा र खरखरीत आहे असा, म्हणजे सॉफ्ट नाही एवढा टिश्यू पेपर एवढा, तर तो आणि व्हाईट टिश्यू पेपर हे असं सगळं मिक्स केलं आहे आणि खूप इझी आहे. दाखवते तुम्हाला कसं करायचं ते. माझ्या अवताराकडे दुर्लक्ष करा हा. हे बघा माझ्याकडे घरात जे अवेलेबल आहेत कलर ना त्याच्यानेच मी करते. हे बघा ही अशी पट्टी आणि साधा हा आपला ह्याच्या मधोमध, आणि सेंटर हवा तर तुम्ही एक फोल्ड असा मारून घ्या बरोबर सेंटर करण्यासाठी एक फोल्ड मारा, तो चांगला प्रेस करा आणि मग त्याच्यावर नाही बघा ही सुई हे असं ह्याच्यात आपण घातलं, सरळ साधा जरा लॉंग लॉंग असा धावदोरा मारायचा, धावदोरा मारायचा, काय लँग्वेज आहे बघा, धावदोरा असा घालायचा आणि हे असं खाली ओढत राहायचं. एक मी तुम्हाला ही एक पट्टी पूर्ण करून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. दिसतंय का तुम्हाला? आणि इझी आहे एकदम, काहीच कठीण नाही. फक्त टिश्यू पेपर सॉफ्ट आहे कसा आहे काय आहे ते पण जरा बघा, कारण काही काही वेळेस टिश्यू पेपर अगदी सॉफ्ट असतं. जसा माझ्याकडे व्हाईट आहे ना आणि मजा म्हणजे काय माहिती आहे का, माझ्याकडे व्हाईट टिश्यू पेपरच संपलेत, माझ्याकडे ऑफ व्हाईट आहेत, रेड आहेत आणि ना हे दोनच उरले होते, त्यामुळे मी त्याची आता जरा सुरुवातीला, तोरणाच्या सुरुवातीला आणि शेवटी असे ते दोन फक्त घालणार आहे. आणि पाऊस पण इतका पडतोय ना की जावायला जायला वेळ नाही मिळत आहे. हे बघा, आणि ना हे आपोआप असं फिरतं आणि मग थोडं आपण आपल्या हाताने परत ते फिरवून घ्यायचं, असं छान फिरवत राहायचं, फिरवत राहायचं. हे बघा, सॉरी, हे बघा, हे असं, हे हार वेगवेगळे कलरही तुम्ही ह्याच्यात घालू शकता. आधी ना व्यवस्थित ओढून घ्यायचं मात्र खाली असं, आणि मग ते जरा असे फिरवायचे, हलक्या हाताने फिरवायचं ते पण. आणि एकावर एक आपण जेव्हा टाकत राहतो ना तेव्हा ते बसतं मग छान. हे बघा असं, हे बघा, हे कसं हलक्या हाताने थोड्या लांब लांब अशा हे घालून घेतले आहेत धावदोरे, आणि मग ते हळूहळू हळूहळू असं जवळ करत राहायचं. आणि तो दोरा अगदी अलगद धरला आणि तो आपोआप पण फिरतो. हे बघा, मस्त दिसतंय ना. हे बघा, ही फुलं बनवली आहे, ही टिश्यू पेपरचीच आहेत आणि हे असे लटकन बनवलेत. अजून ह्याच्या दोऱ्या सगळ्या दिसत आहेत तुम्हाला त्या तोरणाला लटकवण्यासाठी. हे बघा, हे असं थोडं ते ॲडजस्ट पण करायचं आहे बाकी, पण मी म्हटलं चला हे बनवलेलं एक आहे ते तुम्हाला दाखवूया. किती सुरेख दिसतंय बघा. आणि हे बघा, हे पण अजून असे त्याला लावण्यासाठी गोंडे बनवलेत. आता माझे सगळं काय म्हणतात ना बेसिक गोष्टी तयार आहेत. आणि आता मी फायनल तोरण बनवले की तुम्हाला दाखवते. हे बघा, हे असं झालंय तोरण. ह्या दोन हे घेतल्या आहेत, लडी बनवल्या आहेत आणि ही एक मोठं एक छोटं असं करत करत आता हे मी दरवाजाला लावणार आहे. हां, ते थोडं ॲडजस्ट करायला लागेल, ते होऊन जाईल ॲडजस्ट. बघा, हे असं दरवाजाला लावलं, किती सुरेख दिसतं. मग अशी वरचा लाईट चालू होता ना, तो बंद केलाय मी आणि दाखवते परत तुम्हाला. बघ, कलर इतके छान दिसत आहेत, एक नंबर. <laughs> असं आपलं केलेलं काम सक्सेस झालं की किती छान वाटतं ना. लोकरीचा प्राजक्त आणि झेंडूचा हार पण बनवून बघितला. हे बघा, ही आत्ताच अशी नागोबाची पूजा झालेली आहे. किती सुंदर दिसतोय बघा नागोबा.
हा पण जो हार केला आहे लोकरीचा, गणनाथाला घातलाय, तोही मीच बनवलाय. आणि हा जो प्राजक्ताच्या फुलांचा. चला आता नागोबाची पूजा करूया. हळद कुंकू अक्षदा वाहूयात आणि प्रार्थना करूयात. कच्चं दूध आणि तांदळाची लाई हे तीनदा असं नागोबाला दाखवायचं असतं आणि मग ते प्रसाद म्हणून घ्यायचं. आता आम्ही दोघंच होतो घरात म्हणताना जास्त दूध बाहेर वाटीत काढलं नव्हतं, ते खराब पण होतं. आणि मग नंतर येणार दीर जाऊ वगैरे तर तेव्हा त्यांना फ्रीजमधून काढून परत देऊ शकते. आता हे थोडंसंच दिसतंय तुम्हाला दूध ह्याच्यामध्ये. आणि हा जो प्राजक्ताचा हार मी केलाय लोकरीचा, तो पण घालूयात नागोबाला. बघा किती सुंदर मस्त दिसतो एकदम. हे बघा, आणि हे आता कसं दिसतंय डेकोरेशन बाजूला केलंय ते. हे बघा फुलं बघा कशी दिसत आहेत मस्त. अर्थात साईडने पण छान दिसत आहेत, पण वरून पण दाखवते मी तुम्हाला कशी दिसत आहेत ते. नक्की तुम्हालाही आवड असेल ना तर आता येत आहेत एक एक सण समारंभ, तेव्हा करा अशी कलाकुसर, खरोखर खूप छान समाधान मिळतं. मागच्या माझ्या एका व्हिडिओमध्ये पण मी बोलली होती की हे जे जानवं घातलं जातं नागोबाला, तर विसर्जनाच्या वेळेस ते काढायचं आणि तेच भेट, ती नागोबाची भेट असते गणपती बाप्पाला, आणि गणपतीला तेच जानवं घालायचं. त्यामुळे महिनाभर ते व्यवस्थित सांभाळून ठेवायला लागतं. अळूचं पान ठेवलंय आणि गोमेटी, त्याच्यावर नागोबा विराजमान आहेत.